काहीतरी छान अगदी आत्याच्या हातचं खमंग खावंसं वाटलं ना तर आम्ही ही जरूर रेसिपी बनवतो, इतकी मस्त आणि चविष्ट लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. त्यासाठी सुरुवातीला एक वाटण बनवू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा इतके धने, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेत. तिखट कसं आवडतं ह्यावरती तुम्ही तुमच्या हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा अधिक पण करू शकता. छान रंग यावा आणि चव पण छान यावी म्हणून थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतका ओवा घालूयात, पाव चमचा इतकी हळद पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सगळं ना अगदी ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. म्हणजे हे वाटणामुळं काय होतं, आपल्या रेसिपीला ना चव खूप छान येते. तर आपलं असं मस्तपैकी हिरवं वाटण जे आहे ते वाटून तयार झालं. वाटण वाटून तयार झालं की लगेचच पुढची कृती करायची. तर एका परातीमध्ये इथं बघा मी एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी इतकं बेसन पीठ घ्यायचं, एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं मी आणि एक वाटी इतकं मी गव्हाचं पीठ घेतलं. ही सगळी पीठे मी एका वाटीनं मोजून घेतली. त्यानंतर एक चमचा इतका पांढरे तीळ घातले. मगाशी वाटून घेतलेलं संपूर्ण वाटण घालून घ्यायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं, जेणेकरून जेव्हा गरज लागेल गोळा मळण्यासाठी तेव्हा त्याच पाण्याचा वापर करता येईल, कोणत्याही प्रकारे मसाला वाया जाणार नाही. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. डाळीच्या पिठामुळं खमंगपणा येतो आणि तांदळाच्या पिठामुळं काय होतं अगदी कुरकुरीतपणा पण येतो. हे सगळं बघा चांगलं मिक्स झालं. आता लागेल असं पाणी घालून ह्याचा एक चांगला असा मऊ गोळा करून घ्यायचा. गोळा करताना फार घट्ट अजिबात मळू नका, कारण ह्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातले आणि त्याला ना थोडासा वसवसलेपणा असतो, त्याला छान बाइंडिंग नसतं, म्हणून गव्हाचं पीठ पण वापरते, त्यामुळे गोळा फार घट्ट अजिबात मळू नका. गोळा चांगला मळून तयार झाला, झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवू. आता ह्यासोबत एक चटणी बनवू. एका छोट्या पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा इतके जिरे घालायचे. तेलामध्ये जिरे बघा चांगले फुलले की त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, आठ ते दहा इतक्या हिरव्या मिरच्या. तुम्हाला आता ही चटणी किती बनवायची आहे ह्यावर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त बनवू शकता. मिरच्यांना हलके डाग पडले की पाववाटी इतके आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि ते पण बघा सगळे चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांना चांगले डाग पडले गेले की गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आणि हे पूर्ण मिश्रण थंड करून घ्यायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेतोय, पण माझी आत्या ना हे खलबत्त्यामध्ये किंवा लोखंडी तव्यामध्ये ना चांगले ठेचून घ्यायची. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं ना ओबडधोबड वाटून घ्यायचं. इथं आपण आता हा मिरचीचा हिरवा ठेचा बनवला, तर फक्त त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले ते ओबडधोबड घातले मी. शेंग आपला ठेचा जो आहे तो बघा अगदी परफेक्ट तयार झाला आहे. मिरचीमुळे ना अगदी मस्त चटपटीत अशी चव पण येते. आता हा ठेचा तो एका साईडला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर इथं बघा मी पाववाटी इतकं दही घेतलं आणि त्यामध्ये संपूर्ण ठेचा घालायचा. आणि आज आपण जी चटणी किंवा ठेचा बनवतो तो दह्यातला ठेचा बनवतो. हा ठेचा भाकरीसोबत किंवा आज आपण बनवणाऱ्या रेसिपीसोबत ना अप्रतिम लागतो. कोणतीही भाजी नसेल ना त्यावेळी आम्ही अशी बऱ्याचदा दह्यातला हा ठेचा बनतो, अप्रतिम लागतो. तोंडाला चव येते, तोंडाला काही चव लागत नसेल त्यावेळी नक्की बनवायची चटणी. तर आपली चटणी बघा तयार झाली.
आता आपण जो गोळा पण मळून घेतला होता तो पण बघा चांगला भिजला गेला. पुन्हा गोळा चांगला असा मळून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे पुरीच्या आकारातले गोळे करून घ्यायचे. तुम्हाला आता रेसिपी अगदी पटापट बनवायची असेल तर तुम्ही एक मोठा गोळा करून देखील एखाद्या छोट्या वाटीने याचे चांगला गोलाकार आकार करू शकता किंवा अगदीच माझ्यासारखे छोटे म्हणजे पुरीसारखे गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे बघा मी तयार करून घेतले. ही रेसिपी नाश्ता असू दे, सकाळच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला. बऱ्याचदा आमच्याकडे किटी पार्टीला पण आम्ही मस्तपैकी हे फुग्याचे धपाटे बनवतो. आमच्याकडे ह्याला फुग्याचे धपाटे म्हणतात, ते का हे पण मी तुम्हाला पुढे सांगेनच. थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेतलं, छान असा जाडसर गोळा लाटून घेतला. तर एका वाटीनं बघा अशा पद्धतीने मी छान गोलाकार आकार करून घेतला, ज्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या किंवा धपाटे आहेत ना ते अगदी छान असे गोलाकार आकाराने फुगतील. तर मस्त असा गोलाकार आकार तयार झाला आणि एकसारखे पण हे तयार होतात. तर सगळे अगदी अशाच पद्धतीने लाटून घेऊयात. हे तेलामध्ये टाकले ना की अगदी टम्म असे फुग्यासारखे फुगतात, त्यामुळे ह्याला आमच्या इकडे ना फुग्याचे धपाटे असे आमच्या इकडच्या काकी म्हणतात आणि माझ्या आत्या पण ह्याला फुग्याचे धपाटेच म्हणायचे. बरेच जण ह्याला धपाटे किंवा बरेच जण ह्याला ना छानपैकी खम तिखट मिठाच्या पुऱ्या म्हणतात. तुम्ही काहीही म्हणू शकता. कडकडीत तेल तापलं की गॅस मध्यम करायचा, एक पुरी टाकून घ्यायची, थोडंसं तेल उडून थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरी आहे ना ती अगदी टम्म अशी फुगते. आणि एकदा पुरी फुगली की मग बाजू पलटी करून घ्यायची आणि मस्तपैकी छान असा सोनेरी रंग आला की पुरी काढून घ्यायची. मी सांगितलेल्या दह्यातल्या खरड्यासोबत किंवा नुसती खायला पण अप्रतिम लागते. तुम्ही जर प्रवासामध्ये जाणार असाल आणि तुम्हाला पण काहीतरी चटपटीत किंवा खमंग असेल तुम्ही नक्की ही रेसिपी घेऊन जाऊ शकता. साधारणपणे ही चार ते पाच दिवस रेसिपी आरामात टिकते, त्यामुळे अगदी मस्त लागते. त्यामुळे तुम्ही जरूर एकदा माझ्या आत्याच्या पद्धतीनं हे मस्त असे फुग्याचे धपाटे करून बघा. तुमच्या भागात ह्या रेसिपीला काय म्हणतात हे पण मला कमेंट करून जरूर सांगा. तर आपले मस्तपैकी बघा अगदी टम्म असे हे फुग्याचे धपाटे तयार झाले. तेल निथून आपण काढून घेऊयात आणि बाकी सगळे जे धपाटे येतात ते पण अगदी मस्तपैकी तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ह्याच पिठात त्यांना थालीपीठं पण करू शकता. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझे व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला पण विसरू नका. गरमागरम माझे फुगाचे धपाटे करून तयार झाले, त्यासोबत चटपटीत तोंडाला चव आणणारी असं दह्यातला खरड्याची चटणी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट असा हा बेत बनतो, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा हा बेत बनवून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करून कमेंट पण करा. व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. एक धपाटा तुम्हाला तोडून पण दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण जो मसाला तयार केला तो आतमध्ये अगदी मस्तपैकी छानपैकी बसलेला आहे, त्यामुळे चव भन्नाट लागते. पुन्हा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.